नमस्कार, मी Vijaya Waman. अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघ महाराष्ट्रामध्ये मशाल, तुतारी, कमळ, पंजा, धनुष्यबाण, घड्याळ की अपक्ष, नेमकी कोण चालणार, कोण गुलाल उधळणार, कोणाचा पराभव होणार, या अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघामध्ये नेमकी कोण आघाडी मारू शकतं, या सगळ्या शक्यता आणि नेमकी तेथील ग्राउंड रियालिटी काय होती ते आपण पाहणार आहोत. अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघांचा आढावा आज आपण घेणार आहोत. पहिला मतदारसंघ येतो उत्तर मुंबई. भाजपकडून पियुष गोयल तर महाविकास आघाडीकडून भूषण पाटील हा मराठी चेहरा रिंगणात आहे. यात पियुष गोयल यांचं पारडं जड आहे. दोन, उत्तर मध्य मुंबई. या मतदारसंघात भाजपकडून ॲडव्होकेट उज्ज्वल निकम हे उमेदवार आहेत तर काँग्रेसकडून माजी मंत्री वर्षा गायकवाड उभ्या आहेत. सध्या तरी वर्षा गायकवाड यांचंच पारडं या ठिकाणी जड दिसतंय. नंबर तीन, उत्तर पूर्व मुंबई. या ठिकाणी भाजपकडून मिहीर कोटेचा विरुद्ध ठाकरे गटाचे संजय दीना पाटील हे रिंगणात आहेत. मिहीर कोटेचा यांचं पारडं जे आहे ते या ठिकाणी जड दिसतंय. दक्षिण मध्य मुंबई. या ठिकाणी ठाकरे गटाचे अनिल देसाई विरुद्ध शिंदे गटाचे राहुल शेवाळे अशी लढत आहे. दोघांमध्ये राहुल शेवाळे यांचं पारडं जड आहे. पाच, उत्तर पश्चिम मुंबई. या ठिकाणी ठाकरे गटाचे अमोल कीर्तीकर विरुद्ध शिंदे गटाचे रवींद्र वायकर अशी लढत आहे. यात अमोल कीर्तीकर यांचं पारडं जड आहे. नंबर सहा, दक्षिण मुंबई. या ठिकाणी ठाकरे गटाचे अरविंद सावंत विरुद्ध शिंदे गटाच्या यामिनी जाधव अशी लढत आहे. यात अरविंद सावंत यांचं पारडं जड आहे. नंबर सात, ठाणे. या ठिकाणी ठाकरे गटाकडून राजन विचारे विरुद्ध शिंदे गटाचे नरेश म्हस्के अशी लढत आहे. राजन विचारेंचं पारडं या ठिकाणी जड आहे. आठ, कल्याण. या ठिकाणी शिंदे गटाकडून श्रीकांत शिंदे विरुद्ध ठाकरे गटाच्या वैशाली दरेकर यांच्यात जी आहे ती लढत आहे, परंतु श्रीकांत शिंदे यांचं पारडं या ठिकाणी जड आहे. नऊ, भिवंडी. या मतदारसंघात महायुतीचे कपिल पाटील विरुद्ध आघाडीचे सुरेश म्हात्रे रिंगणात आहेत. सुरेश म्हात्रे यांचं पारडं या ठिकाणी जड मानलं जात आहे. नंबर दहा, पालघर. या ठिकाणी भाजपचे डॉक्टर हेमंत सावरा रिंगणात आहेत तर ठाकरे गटाकडून भारती कामडी उभ्या आहेत. या ठिकाणी कामडी यांचं पारडं जड आहे. नंबर अकरा, पुणे. या ठिकाणी भाजपकडून माजी महापौर मुरलीधर मोहोळ रिंगणात आहेत. त्यांच्या विरुद्ध काँग्रेसचे रवींद्र धंगेकर उभे आहेत. रवींद्र धंगेकर यांचं पारडं या ठिकाणी जड आहे. नंबर बारा, बारामती. या ठिकाणी शरद पवार गटाकडून सुप्रिया सुळे विरुद्ध अजित पवार गटाच्या सुनेत्रा पवार असा सामना आहे. सुनेत्रा पवार यांचं पारडं जड मानलं जातंय, पण सुप्रिया सुळे यांचंही पारडं कमी नाहीये. नंबर तेरा, हातकणंगले. या ठिकाणी तिरंगी लढत आहे. शिंदे गटाकडून धैर्यशील माने, स्वाभिमानकडून राजू शेट्टी तर महाविकास आघाडीकडून सत्यजित पाटील रिंगणात आहे. या ठिकाणी धैर्यशील माने यांचं पारडं जड आहे. नंबर चौदा, कोल्हापूर. या ठिकाणी काँग्रेसकडून छत्रपती शाहू महाराज रिंगणात आहेत. त्यांच्या विरुद्ध महायुतीचे संजय मंडलिक उमेदवार आहेत. शाहू महाराजांचं पारडं या ठिकाणी जड आहे. नंबर पंधरा, माढा. भाजपकडून रणजितसिंह नाईक निंबाळकर विरुद्ध शरद पवार गटाचे धैर्यशील मोहिते पाटील यांच्यामध्ये लढत आहे. मोहिते पाटील यांचं पारडं या ठिकाणी जड आहे.
नंबर सोळा मावळ. शिंदे गटाचे श्रीरंग बारणे विरुद्ध आघाडीचे संजोग वाघेरे पाटील असा सामना आहे. श्रीरंग बारणे येथे सीट राखतील. नंबर सतरा सांगली. भाजपकडून संजय काका पाटील विरुद्ध ठाकरे गटाचे चंद्रहार पाटील असा सामना आहे. संजय काका पाटील यांचं पारडं जड आहे. विशाल पाटलांमुळेच मशालीचे सीट या ठिकाणी जाते. नंबर अठरा सातारा. महायुतीचे उदयनराजे विरुद्ध शिंदे असं काहीसं दिसून येते. शशिकांत शिंदे असा सामना आहे. शशिकांत शिंदे यांचं पारडं इथे जड आहे. शिरूर. महायुतीचे शिवाजीराव आढळराव पाटील विरुद्ध महाविकास आघाडीचे अमोल कोल्हे अशी थेट लढत झाली. अमोल कोल्हे यांचं पारडं शिरूरमध्ये जड आहे. नंबर वीस सोलापूर. महायुतीकडून राम सातपुते विरुद्ध महाविकास आघाडीच्या प्रणिती शिंदे उमेदवार आहेत. प्रणिती शिंदे यांचं पारडं येथे जड मानलं जात आहे. नंबर एकवीस परभणी. महायुतीकडून महादेव जानकर विरुद्ध आघाडीचे संजय जाधव यांच्यात लढत आहे. संजय जाधव यांचं पारडं इथे जड आहे. नंबर बावीस धाराशिव. महायुतीकडून अर्चना पाटील विरुद्ध महाविकास आघाडीचे ओमराजे निंबाळकर असा सामना आहे. ओमराजे निंबाळकर इथे वन हंड्रेड जिंकतील. नंबर तेवीस नांदेड. महायुतीचे प्रताप पाटील चिखलीकर विरुद्ध वसंतराव बळवंतराव चव्हाण असा या ठिकाणी सामना आहे. वसंतराव चव्हाण यांचं पारडं या ठिकाणी जड आहे. नंबर चोवीस लातूर. महायुतीचे सुधाकर शृंगारे विरुद्ध आघाडीचे शिवाजीराव काळगे असा या ठिकाणी सामना आहे. शृंगारे यांचं पारडं या ठिकाणी जड आहे. नंबर पंचवीस जालना. महायुतीचे रावसाहेब दानवे विरुद्ध आघाडीचे कल्याण काळे असा या ठिकाणी सामना आहे. दानवे यांचं पारडं जे आहे ते जड आहे. नंबर सव्वीस हिंगोली. शिंदे गटाचे बाबूराव कदम कोहळीकर विरुद्ध ठाकरे गटाचे नागेश पाटील असा सामना आहे. कोहळीकर यांचं पारडं या ठिकाणी जड आहे. नंबर सत्तावीस बीड. भाजपच्या पंकजा मुंडे विरुद्ध शरद पवार गटाचे बजरंग सोनवणे असा सामना आहे. पंकजा मुंडे या ठिकाणची सीट राखतील. नंबर अठ्ठावीस छत्रपती संभाजीनगर. ठाकरे गटाचे चंद्रकांत खैरे विरुद्ध शिंदे गटाचे संदीपान भुमरे असा सामना आहे. या ठिकाणी भुमरे यांचं पारडं जड आहे. नंबर एकोणतीस अमरावती. महायुतीच्या नवनीत राणांविरुद्ध बळवंत वानखेडे असा सामना आहे. नवनीत राणा यांचं पारडं या ठिकाणी जड आहे. नंबर तीस अकोला. भाजपचे अनुप धोत्रे विरुद्ध आघाडीचे अभय पाटील असा सामना आहे. अनुप धोत्रे यांचं पारडं या ठिकाणी जड आहे. भंडारा गोंदिया. महायुतीचे सुनील मेंढे विरुद्ध महाविकास आघाडीचे प्रशांत पडोळे असा सामना आहे. सुनील मेंढे यांचं पारडं इथे जड मानलं जात आहे. नंबर बत्तीस बुलढाणा. महायुतीकडून प्रतापराव जाधव विरुद्ध आघाडीचे नरेंद्र खेडेकर असा सामना आहे. नरेंद्र खेडेकर यांचं पारडं इथे जड आहे. नंबर तेहतीस चंद्रपूर. भाजपकडून सुधीर मुनगंटीवार विरुद्ध काँग्रेसच्या प्रतिभा धानोरकर यांच्यामध्ये लढत आहे. सुधीर मुनगंटीवार यांचं पारडं इथे जड आहे. नंबर चौतीस गडचिरोली चिमूर. भाजपकडून अशोक नेते विरुद्ध काँग्रेसचे नामदेव किरसान यांच्यामध्ये लढत आहे. नामदेव किरसान यांचं पारडं इथे जड आहे. नंबर पस्तीस नागपूर. भाजपकडून नितीन गडकरी विरुद्ध विवेक ठाकरे असा या ठिकाणी सामना आहे. नितीन गडकरी हे येथील सीट राखतील. नंबर छत्तीस वर्धा. भाजपकडून रामदास तडस विरुद्ध शरद पवार गटाकडून भरत काळे अशी लढत आहे. भरत काळे यांचं पारडं इथे जड मानलं जात आहे. नंबर सदतीस यवतमाळ वाशिम. ठाकरे गटाच्या राजश्री पाटील विरुद्ध ठाकरे गटाचे संजय देशमुख अशी लढत आहे. या ठिकाणी संजय देशमुख यांचं पारडं जड आहे. नंबर अडतीस रामटेक. शिंदे गटाचे राजू पारवे विरुद्ध काँग्रेसचे श्यामकुमार बर्वे अशी लढत आहे. राजू पारवे या ठिकाणी जड आहेत.
शिर्डी. शिर्डीमध्ये ठाकरे गटाचे भाऊसाहेब वाकचौरे विरुद्ध शिंदे गटाचे सदाशिव लोखंडे असा सामना आहे. भाऊसाहेब वाकचौरे या ठिकाणचं पारडं राखतील. नंबर चाळीस अहमदनगर. भाजपचे सुजय विखे पाटील विरुद्ध शरद पवार गटाचे निलेश लंके असा या ठिकाणी सामना आहे. निलेश लंके यांचं पारडं या ठिकाणी जड वाटतंय. नंबर एक्केचाळीस रावेर. भाजपच्या रक्षा खडसे विरुद्ध शरद पवार गटाचे श्रीराम पाटील असा सामना आहे. रक्षा खडसे यांचं पारडं इथे जड आहे. बेचाळीस नाशिक. शिंदे गटाचे हेमंत गोडसे विरुद्ध ठाकरे गटाचे राजाभाऊ वाजे असा या ठिकाणी सामना आहे. राजाभाऊ वाजे यांचं पारडं या ठिकाणी जड वाटतंय. नंबर त्रेचाळीस नंदुरबार. भाजपकडून हिना गावित विरुद्ध काँग्रेसचे गोवाल पाडवी असा सामना आहे. गोवाल पाडवी यांचं पारडं जड आहे. नंबर चव्वेचाळीस जळगाव. भाजपकडून स्मिता वाघ विरुद्ध ठाकरे गटाचे करण पवार असा सामना आहे. करण पवार यांचं पारडं जड दिसतंय. नंबर पंचेचाळीस धुळे. या ठिकाणी भाजपकडून सुभाष भामरे विरुद्ध काँग्रेसच्या शोभा बच्छाव यांच्यामध्ये लढत झाली. शोभा बच्छाव यांचं पारडं जड दिसतंय. नंबर शेहेचाळीस दिंडोरी. या ठिकाणी भाजपच्या भारती पवार विरुद्ध शरद पवार गटाचे भास्कर भगरे असा सामना आहे. तर भारती पवार यांचं पारडं या ठिकाणी जड आहे. नंबर सत्तेचाळीस रायगड. या ठिकाणी अजित पवार गटाचे सुनील तटकरे विरुद्ध ठाकरे गटाचे अनंत गीते असा सामना आहे. सुनील तटकरे यांचं पारडं या ठिकाणी जड आहे. नंबर अठ्ठेचाळीस रत्नागिरी सिंधुदुर्ग. या ठिकाणी भाजपकडून केंद्रीय मंत्री नारायण राणे विरुद्ध ठाकरे गटाचे विनायक राऊत असा सामना आहे. नारायण राणे यांचं पारडं या ठिकाणी जड आहे. तर एकंदरीत मशाल असो किंवा तुतारी असो, काही प्रमाणावरती म्हणजे पक्ष आणि चिन्ह गेल्यानंतर सुद्धा ते दोन पावले पुढे दिसून आलेत कंपॅरिझन मध्ये शिंदे आणि अजित पवारांच्या. भाजपला पंचेचाळीस प्लसचा आकडा कसाच महाराष्ट्रामध्ये गाठता येणार नाही हे यावरून शिक्कामोर्तब होतं. या व्यतिरिक्त तुम्हाला काय वाटतं, तुमच्या मतदारसंघामध्ये वेगळं कोणी जिंकू शकतं का? कमेंट जरूर करा. जय महाराष्ट्र पब्लिक.